नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज पहिल्यांदा एकटीने एवढा लांब प्रवास केला आणि तो प्रवास म्हणजे जळगाव इथे. कारण जिथे मी ज्यांना आई समजते आणि त्या मला मुली मुलगी समजतात अशा ठिकाणी आले होते, म्हणजे जळगाव. आणि त्या माझ्या आवडत्या सोनवणे काकू यांच्या घरी, की जे त्यांचं माहेर आहे जळगावमध्ये शिवाजीनगर इथे आले होते. सकाळी सकाळी ट्रेनने निघाले आणि सगळ्यात मेन म्हणजे जे आपले बांधव आपल्या पाठीशी उभे असतात म्हणजे आमच्या ऑफिसमधले संतोष सर. कारण बऱ्याच वेळा कॅबला लेट झालं असतं, गाडी होती अकराची, त्यामुळे फटाफट सरांना म्हटलं प्लीज मला गाडीवरच सोडा. आणि सरांनी हातातली कामं सोडून ते अगदी माझ्या पाठीशी खंबीरपणे उभे राहून मला सोडायला आले आणि बुकिंग पण सरांनीच करून दिले होतं. अशा पद्धतीने अकरा वाजून पाच मिनिटाची जळगावची ट्रेन मला मिळाली. आणि पहिल्यांदा एवढा लांब प्रवास करायचा म्हणजे जरा टेन्शनच आलं होतं की कसं असेल, पण अगदी ब त्या ट्रेनमध्ये बसून देण्यापासून सरांनी मला खूप मदत केली आणि खरोखर सरांची मी खूप आभारी आहे. कारण पहिल्यांदा एवढा लांब प्रवास आणि तेही एकटीने, मला टेन्शन आलं होतं की कसं जायचं. आणि तिथे आल्यानंतर फॅमिलीसारखी लोकं भेटली, काही कपल होते, आजी आजोबा होते माझ्या बाजूला, त्यामुळे छान वाटलं. आईने घरनं शेंगदाण्याची चटणी आणि चपाती बनवून दिली होती. म्हटलं ट्रेनमधलं खाणं नको, कारण ऑइली असतं आणि माहीत नाही कसं बनवतात, त्यामुळे घरचाच डबा खाल्ला. आणि तिथे होते थ्री सीटर, मग खाली म्हटलं इतरांना पण डिस्टर्ब नको, थोडीशी रेस्ट पण होईल, कारण सकाळी लवकर उठले होते जायचं म्हणून. मग थर्ड जो डब्बा असतो तिथे जाऊन वरती त्या बॉक्सवरती बसले आणि अचानकपणे छानशी झोप पण लागली. झोप झाल्यानंतर फ्रेश वाटलं. फ्रेश झाल्यानंतर खाली आले, तिथे होती फॅमिली एक, आणि ती मुलं इतकी गोंधळ घालत होती, पण छान वाटत होतं त्यांच्याशी गप्पा मारणं, मस्ती करणं. असं करत करत गप्पा मारत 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 काही स्वतःचे व्हिडिओ काढत काढत काही स्नॅक्स थोडंसं आणलं होतं, ते खात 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 एकटीच व्हिडिओ पाहत पाहत जळगाव कधी आलं खरंच समजलं नाही. आल्यानंतर माझ्या बाजूला जे काका काकू बसले होते त्यांनी सांगितलं इथे उतर. जळगावला उतरल्यानंतर मला वाटलं नव्हतं काकू माझ्यासाठी अगदी मला स्टेशनला घ्यायला येतील, आणि काकू त्यांच्या बहिणीसोबत मला लिटरली स्टेशनला घ्यायलासुद्धा आला. मी फक्त ट्रेनमधून उतरून वरती स्टेप चढत नाही गेले तर काकूंनी घट्ट मिठी मारली आणि खरोखर आईचं फिलिंग मला त्यांच्यामध्ये भावना दिसल्या, कारण त्या नेहमीच माझ्या पाठीशी उभ्या असतात. आणि घट्ट मिठी मारून काकूंनी माझ्या बॅगा घेतल्या, एक बॅग माझ्या हातात होती आणि अशा पद्धतीने तर अशा प्रकारे काकूंच्या घरी आलो आणि खूप छान वाटलं. आल्या आल्या काकूंच्या आईने स्माईल केलं आणि माझं स्वागत केलं. आणि त्यानंतर माझी बॅग ठेवून त्यांच्या घरातले छोटे छान छान पॅरोट चिवचिव करायला लागले होते आणि छान ओळख करून दिली. आणि त्यानंतर काकूंची बहीण, आई, त्यांची ताई आणि त्यांची मम्मा म्हणजेच काकूंची आई छानशा गप्पा मारल्या. आणि खरोखर त्यांची संस म्हणजे एवढे छान हे सगळं बघून आहे ना खूप छान वाटलं की गेल्या गेल्या डोक्यावर पदर आणि रिस्पेक्टफुल गप्पा बोलणं.
असं वाटलंच नाही की ते माझ्यासाठी अनोळखी घर आहे. माझ्या हक्काच्या घरच्यांपेक्षाही मला हक्काची माणसं असं वाटलं, कारण काकू कधीच मला अंतर देत नाही. आणि त्यानंतर इतकं सुंदर जेवण केलं होतं, भरलेली मिरची, चिंचेची चटणी, लोणचं, फ्लॉवरची भाजी, मटर पनीरची भाजी खास काकूंनी माझ्यासाठी केली होती. आणि आज होती एकादशी, त्यांच्यामध्ये राईस खात नाही, त्या दिवशी भात खात नाही. थोडंसं कुठेतरी चुकल्यासारखं वाटलं, पण काही गोष्टी शिकायला पण मिळतात. आणि मी सुद्धा राईस नाही खाल्ला. छानसं असं त्यांचं घर, फॅमिली बघून खूप छान आनंद वाटला. आणि काकू म्हणाले, तू तुझ्या माहेरी आली आहे, त्यामुळे हक्काने राहा, तुला काही हवंय नकोय बघ. कारण आम्हाला उद्या सकाळी निघायचं होतं दिल्लीला जायला, कारण काही कोर्सेससाठी मी खास आले होते आणि एकटी तर जाणं शक्य नाही, पण यावेळेस एकटीने डेअरिंग केलं पहिल्यांदाच जळगावसारख्या ठिकाणी येण्यासाठी. आणि त्यांच्यासमोरच देवीचं सुंदर रूप, म्हणजे तिथे एक मंडळ आहे आणि प्रत्येक चौका चौकात तिथे मंडळ आहे. जसं पुणे. त्यानंतर काकूंनी मला रिक्वेस्ट केली की चल आपण आरतीला जाऊया. आणि काकूंच्या घरी काही गोष्टी अशा अचानक घडल्यामुळे काकू आरतीला नाही आल्या, पण काकूंची बहीण, बहिणीची मुलगी आणि त्यांची आई मला त्यांनी आरतीला नेलं. आणि आरती करण्यासाठी सुद्धा तिथे मला मोठा मान मिळाला त्यांच्या मंडळाचा. आणि इतकं छान एक नशीबवान आहे असं मी समजते. आज इथे शेवटचा दिवस आहे, विसर्जनासाठी दुर्गामाता घेऊन चालले होते आणि नुकतंच आम्हाला आरतीला बोलवलं आणि तो मान मला मिळाला तिथे आरतीचा. तर विसर्जनाची मिरवणूक चालू झाली होती. आपल्यासारखी डी जे सिस्टीम वगैरे अशी काही दिसली नाही. साधं सिंपल आणि छान, गोंधळ न करता, फटाके न उडवता, कोणतंही प्रदूषण न करता एकदम नम्रपणे छान ते विसर्जन सोहळा बघायला मिळाला. खूप गर्दी नाही. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. धन्यवाद.